जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. अनुसयेच्या घरी येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. जंगलच पाखरू उडते बुरू बुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलच पाखरू उडते बुरू बुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. अनुसयेच्या घरी हले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ दत्त राणा. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने बाई लागली गनदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. माहूरच्या वाटेने बाई लागली गनदी, दत्त गुरुदेवाने मला भेट ग दिली. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन. माहूरच्या वाटेने जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील, घेतील दर्शन. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. जंगलच पाखरू उडते भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु.